नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार रविवार एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळ्याच्या बैल बाजारामध्ये. पारोळा तालुका आहे मित्रांनो, जिल्हा जळगाव आहे. तर बाजाराला सुरुवात झालेली. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेड आणि बापू शेड यांच्या दावणीला आपण आलेले आहेत. या ठिकाणी बरेच जोड्या या ठिकाणी उभे आहेत मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये असतात. आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो तो उदार व्यवहार होतो मित्रांनो. एक रुपयावर पण व्यवहार होतो, जोड्या पण चांगल्या असतात आणि प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला मी पूर्ण दावण दाखवतो, पूर्ण व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता जोड्या वगैरे आपण. हे पहा मित्रांनो, बाजाराला सुरुवात होते आता. संक्रांत झालेली मित्रांनो आणि आता बाजार पण चांगले भरतील. पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच जोडे या ठिकाणी आलेले आहेत विक्रीसाठी. ताते नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. चाळीस बिल.
चाळीस बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आपला?
हो, बाजार आता भरा ना आता.
आता बाजाराचे पुढचे जे बाजार आहेत ते चांगले भरणार आहेत.
हा, थोडं दाख ते शेपूर.
कुठली खरेदी असते आपलीवाली? तळोदा, खेते आणि शिरपूरची. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हा, आपलून पैसे.
हाकलून पैसे, बरोबर.
हा,
आपल्या दावणीमध्ये हाकलून पैसे होतात, कारण आपले जे जोडे असतात ते संपूर्ण गॅरंटीचे असतात.
गॅरंटी.
हा सिंगल आहे का?
हा, अडतीस हजार.
काय ऑफर याची द्यायची? सांगायला अडतीस आणि द्याय घ्यायला पस्तीस पर्यंत.
हा, पस्तीस पर्यंत.
गावरान आहे का?
प्युअर गावरा आहे.
प्युअर गावरान आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. दाताला कसा या?
सहा दहा आहे.
दाताला फक्त सहा दात आहेत.
राम राम.
काय गॅरंटी असणार याची वाली?
गाडा वखर.
फुल गॅरंटी मित्रांनो. गावरान आहे. या ठिकाणी बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे, स्वस्त बाजार आहे, तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेडेंची दावण आहे. तर काय किंमत आहे यांची?
एक हजार.
सांगायला एक साईड आहे का? आणि द्याय घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, होई जाईन मग दोन चार.
चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तरी परी दोन चार हजार रुपये कमी होतील.
हो, चार दात.
हा एक चार दात आहे ना, हा करदात आहेत.
हो, करदात.
काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
वखर गाडी फुल.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. बरोबर.
यातले पहिले
मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आहेत, एकदम स्वस्त आहेत आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीचे आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून ताते शेड आणि बापू शेड यांचा नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण या ठिकाणी माडवी जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. तळोदा खेती आणि शिरपूरची खरेदी असते यांचीवाली. या ठिकाणी जो व्यवहार होतो उदारपणे व्यवहार होतो, कारण जोडे संपूर्ण गॅरंटीचे असतात. हे पाहू शकता जोड्या वगैरे एक नंबर जोडे मित्रांनो, मोठ्या मापाची. हातापायामध्ये पाहू शकता तुम्ही. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असा बाजार आहे मित्रांनो. आता येडचे पुढचे जे बाजार आहे ते चांगले भरतील. यांची काय ऑफर आहे?
गावा
यांची काय ऑफर आहे द्यायची?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर आहे. कोणी मागितले बाजारामध्ये?
मागे ना पंचावन्न
कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत. दाताला कशी दोघे?
दोन्ही करणार.
दाताला एक करदाते मित्रांनो, एकच नंबर जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी. दाताला करदात आहेत. गॅरंटी काय दात यांची?
गाडी वखर
गाडी वखरची संपूर्ण गॅरंटी असणार आहे बाई माणसाची. बरोबर.
लेपूट
जोडी पहा मित्रांनो, मोठ्या मापाची. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. बाजारामध्ये याची मागणी झालेली. जोडी वगैरे चांगली आता पायामध्ये संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर दोन चार हजार रुपये कमी होतील. हा सिंगल आहे का जोडे?
जोडी आहे नाही.
जोडी आहे का? काय किंमत आहे त्यांच्यावाले?
पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे आणि द्याय घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे. जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण चांगली मित्रांनो, एक नंबर जोडे आज बाजारामध्ये आलेले आहेत आणि बाजार पण याचे पुढचे चांगले भरणार आहेत. हे जोडीचे
एकसष्ट हजार.
एक सड आणि द्या घ्यायला दोन चार हजार प्रत्येक जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
दोन चार हजार
दाताला कसे दोघे?
अवसा आहे तो करतात.
एक सहा दात एक करदात आहेत. गॅरंटी वगैरे मग फुल गॅरंटी असणार एकदम.
गाडी वखर फुल
त्या जोडीचे जोडी वगैरे साठ हजार रुपये का? आणि द्या घ्यायला मग पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पण
दाताला येतात त्या?
या बी सहा हजार.
हेही सहा दात आहेत का? गॅरंटी वगैरे मग दोघांची फुल गॅरंटी असणार आहेत.
दोन्हीची गॅरंटी.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर दोन चार हजार रुपये कमी होतील. यांचीवाले सहा सहा दात आहे का?
सहा सात आले दादा.
काय किंमत आहे बापू यांचीवाले?
म्हणजे एकाहत्तर हजार.
सांगायला एकाहत्तर आहे का? मागितले कोणी बाजारामध्ये?
मागताय साठ बासष्ट पर्यंत मागताय.
कितीपर्यंत? साठ किंवा बासष्ट पर्यंत. बरोबर. काय गॅरंटी असणार दोघांची? फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. बाजारामध्ये मागणी झालेली, आता बाजाराला सुरुवात झालेली. बरेच शेतकरी या ठिकाणी बाजारामध्ये येत असतात. बाजार पण चांगला आहे, स्वस्त बाजार आहे. अण्णा नमस्कार. काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट आहे आणि द्याय घ्यायला साठ पर्यंत होईल.
साठ पर्यंत.
दाताला कसे येते दोघी?
सहा सात हजार.
दातालाही सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
गाडी उगा कर बाई माणसं संपूर्ण.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बरोबर. जोडी चांगली मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी आपण किमती सांगितल्या आहेत. व्यवहारामध्ये प्रत्येक जोडीच्या मागे कमी जास्त होणार आहेत. यांची घरी पण दावा नसेल, शेतकरी घरी पण आला तरी त्या ठिकाणी व्यवहार होणार आहे. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता आपण आता पायामध्ये संपूर्ण जोडे चांगले आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोडे बाजारामध्ये आणलेले आहेत. किमती वगैरे तुम्हाला व्यवहाराच्या मध्ये सांगितली, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर तुम्हाला या दावणीमधील संपूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार मी की या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पाहू शकता आपण. हे पण इकडे जोडे जोड्या वगैरे चांगले आहेत मित्रांनो, एक नंबर जोडे आहेत.
हे पहा जोड्या वगैरे पूर्ण सुंदर जोड्या आलेल्या आहेत. संपूर्ण जोड्या तुम्हाला मी व्यवस्थित दाखवल्या आहेत मागून पुढून. तर तुम्ही या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण एक जोडे मित्रांनो, अतिशय सुंदर जोड्या आलेल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. हे पहा, तुम्हाला आता या जोड्या मागून दाखवतो मी. पूर्ण माडवी जोड्या आलेल्या आहेत आणि तुम्हाला आता मी दावणीतील पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. आता म्हणजे समजा इथून जर शेतकरी आला घेण्यासाठी तर कसा व्यवहार करतो, काय करतो ते पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. एक सिंगल आहे मित्रांनो, म्हणजे जोडी ती सिंगल पाहतायत. तर मित्रांनो, पारोळ्याच्या बाजारामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी येत असतात जोड्या पाहण्यासाठी, कारण तालुक्याचा बाजार असल्यामुळे मित्रांनो स्वस्त बाजार आहे आणि इथली जी खरेदी असते तळोदा, खेतिया, शिरपूरची खरेदी असते मित्रांनो. हे पहा बाजार वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी बांधवांनो, जो पारोळ्याचा बाजार आहे हा बाजारामध्ये पण आपल्याला बैलजोड्यांचा आणि शेळी वगैरे या ठिकाणी दोन प्रकारचे बाजार भरतात. ते समोर दिसते तुम्हाला तिकडे ती शेटला शेळींचा बाजार भरतो आणि इकडे बैलांचा बाजार भरतो. तालुक्याचा बाजार आहे, स्वस्त बाजार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा, कारण मित्रांनो याची पुढचे तुम्हाला मी संपूर्ण बाजार दाखवणार आहे महाराष्ट्रामधील. पाहू शकता आपण या ठिकाणी समोर पण आता हे समोर दिसतं ते, बाकी एक दोन शेतकरीच्या जोड्या पण आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी आता. कारण मित्रांनो या बाजारामध्ये कमीत कमी तीनच्या तीन एक व्हिडिओ बनवतो मी. एक बाजार फेरफटका या चॅनलला पण असतो आणि एक खानदेशी खानदेश बैल बाजारला पण असतो.
नमस्कार विकी भाऊ.
नमस्कार नमस्कार.